श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 4 मे. श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगतीत राहावे.
जय जय राम. श्रीराम जय राम जय.
नमस्कार. आज दिनांक 4 मे. श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगतीत राहावे. नेहमी संतांची संगत धरावी. परमार्थाला संतांचे अधिष्ठान आवश्यक आहे. संत आपल्या जवळच असतात, त्यांना पाहायला कुठेही जावे लागत नाही. चित्त शुद्ध नसेल तर संतांच्या जवळ जाऊन तरी काय उपयोग होणार? त्यांना आपण देहात पाहू नये. संत हे काही देहात नसतात. ते जे काही सांगतात त्या साधनात ते असतात. आपली विषय लालसा सोडल्याशिवाय त्यांची भेट होणे शक्य नाही. संताकडे एखादा चोर गेला तर त्याला त्याची खरी भेट होईल का? तो ज्या हेतूने जातो त्या हेतूने त्याला फार तर तिथे चोरी करता येईल, परंतु संतांपासून जे खरे मिळवायचे ते साधेल का? तो ज्या हेतूने जातो त्या हेतूने त्याला फार तर तिथे चोरी करता येईल, परंतु संतांपासून जे खरे मिळवायचे ते साधेल का? आपण जर चित्त शुद्ध करून गेलो तर आपल्याला त्यांची भेट होते आणि भेट झाल्यावर जे त्रिभुवनातही मिळणार नाही ते ते देऊ करतात. एकजण एका संताकडे नेहमी दर्शनाला येत असे. तिथे इतर मंडळी पुष्कळ असत, पण तो कुणाशीही बोलत नसे. कुणी काही विचारले तर उत्तर देत नसे. सदा मुद्रा खिन्न असे. कुणालाही त्याच्याशी बोलावे असे वाटत नसे. असे काही दिवस गेले. पुढे एके दिवशी ते सद्गुरू म्हणाले, माझा तो वेडा कुठे आहे? आज तो आला का नाही? हे त्याने ऐकताच तो आनंदाने उड्या मारू लागला आणि तिथून जो पळाला तो पुन्हा आलाच नाही. तो कशाला येईल? गुरुने एकदा आपल्याला आपले म्हणावे हेच तर शिष्याला हवे असते.
ते त्या गृहस्थाने ओळखले आणि म्हणून त्याचे काम झाले. गुरु तुम्हाला तुम्ही माझे झाला असे म्हणत असताना सुद्धा तुम्ही ते ओळखत नाही, कारण तुम्ही विषय बरोबर घेऊन आलेले असता आणि विषयाची प्राप्ती व्हावी असा हेतू मनात असतो. या उलट गुरु तुम्हाला निवृत्ती देतात. निवृत्ती दिल्यावर विषयाची प्राप्ती व्हावी ही आठवणच जाते. जसे तहान लागल्यावर पाणी हवेसे वाटते, पण तेच पाणी पोटभर प्यायल्यावर नकोसे वाटते, म्हणजे त्याची निवृत्ती होते. आपला यावर आज विश्वास बसायचा नाही, पण हा विश्वास बसायला भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे आणि नामाने ते कार्य होते, म्हणून नामस्मरण करीत जावे. नामाने काळजी वाटणे नाहीसे होते आणि मग तळमळही आपोआपच जाते. मन आपल्याला विषयाचा आहेर करीत असताना आपण त्याला नामाचा आहेर करावा. आपण आपल्या अंतःकरणाला नामाची धग लावावी. त्याने अंतःकरण उकळले की दोष वर येतील, ते काढून टाकले की अंतःकरण शुद्ध होईल. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. नामानेच मन अंतरात प्रवेश करून स्थिर बनते. संत सांगतील तेच करणे हीच त्यांची खरी सेवा होते. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
हे वाचून झाल्यानंतर खरं तर काहीच बोलावंसं वाटत नाही, नाही का? त्यातच अगदी हरवून जावं आणि त्यातनं काय गर्भितार्थ सापडतोय, काय संदर्भ लागतायत, अर्थ सापडतायत, ह्याचं आत्मचिंतन करावं, एवढंच बाकी उरतं, नाही का? प्रवचन वाचून झाल्यावर मी खरं तर तुमच्याशी थोडंसं त्यावर भाष्य करते, बोलते. पण आज विचार केला की कशाला काही बोलायची गरज आहे, नाही का? मागे मी जसं म्हटलं होतं की महाराजांच्या प्रवचनांची खासियत आहे की प्रत्येक वेळी वाचताना त्यातनं काहीतरी नवीन सापडल्यासारखं, गवसल्यासारखं वाटतं, काहीतरी वेगळाच अर्थ त्यातनं निघतो. हा अर्थात माझा अनुभव आहे, पण तुम्ही हे करून बघावं असं मला वाटतं की हे प्रवचन ऐका, पुन्हा पुन्हा ऐका अगदी, आणि आपल्या आयुष्याच्या टप्प्यावर त्यातनं तुम्हाला काय अर्थ सापडतायत, काय संदर्भ लागतायत हे शोधून पहा, जाणण्याचा प्रयत्न करा. आणि खरंच खूप गंमत आहे आणि खूप काहीतरी अमूल्य असं गवसल्याचा तुम्हालाही अनुभव निश्चितच येईल असं मला तरी वाटतं. अर्थात आपण मधनं मधनं बोलत जाऊच, कारण त्यामुळे आपली कनेक्टिव्हिटी वाढते, म्हणून खरं तर मी बोलत असते. पण हे तुम्ही निश्चितच करून बघा आणि तुमचे काय अनुभव राहत आहेत हे आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये अर्थात शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत तुम्हा सर्वांसाठी खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम.